चालू केलं दाखव पप्पाने, बघ केवढं बसवलंय ते कवर.
ते वरचा दांडा काढायचा लगेच रप रप फटक्या आणायच्या आणि ते ठेवून द्यायचं असं.
चालू आहे. नीट बस, नीट बस, नीट बसून खा. बसून पटापट चावायचं आहे, अजून एवढं संपायचं आहे गौरांश. लवकर लवकर खा, चाव पटापट पटापट. आणि बसून राहा ना, बसून टेकून बस ना. याच्यासोबत खेळ बघा. आहू आहू, बघ कसं बघतोय, बघ कसं बघतोय. बघायचे नाही फोन ना बघायच्या गंड. बघा आरती चालू आहे. झोपते झालेला आहे.
हे बघ फाटलाय.
हा.
तो फाटलाय वैद्य.
शिलाई निघाले ते.
माझं काम संपलं, आता मी तुझा.
खाली करा नाही, असं कर गौरांसमोर.
हा काय, आता मी तुझा.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे 26 तारीख. आता आज पाचवी माळ आहे आणि आता आईंनाच सांगायला लागणार आहे. मग आईंनी पाचवी माळ केली का नाही काय माहिती, लक्षात आहे की नाही काय माहिती नाही. तर सांगते त्यांना. आता वाजले 10 आणि काल हे तिकडं गेलेले, म्हणजे ना इन्व्हिटेशन होतं नवरात्रीचं, तर मग ते तिकडं गेलेले, पण ट्रॉफिकमध्ये एवढे कंटाळले ना, तर मग गेलेच नाही वाटतं तिकडं. घरी गेले. घरी पण कशाला गेले तर ते अंगणवाडीचं खाऊ भेटतं ना, तर आमच्या इथं कोण खात नाही. ठेवलं असतं, खाल्लं असतं कोणी तर. म्हणजे आता ना पहिल्यासारखा नाही भेटत अंगणवाडीत. पहिला कसं तांदूळ, गहू, परत तेल, मीठ, मसाला सगळं भेटायचं. आता काय नाही असं भेटत. फक्त खिचडी भात आपण करतो ना तसे तांदूळ आणि सुकडी म्हणतात ते भेटते. तर इथं कोण खात नाही आणि ते तांदूळ आहेत ते बाबाला आमच्या, माझ्या आजोबाला आवडतात, म्हणून मग त्याला देऊन टाकले. ते देण्यासाठी ते तिकडं गेलेले. तर मग आईने अशा करंज्या बनवलेल्या, तर पाठवल्यात आणि मस्त आहेत, अशा नरम नरम राहिल्यात. तिने बनवलेल्या संडेला, कावकावच्या दिवशी, पितर अमावस्येच्या दिवशी ते मस्त लागतात. आणि बाबांनी आता म्हणजे मी पण आत्ताच काढल्या पिशवीतून. बाबांना आता आईने दूध खारी पाहिजे होती, तर मग दूध आणि हे दिले. मी बोललो हे द्या करंजा दोन, मग त्यांना दोन दिल्यात आणि गौरांशला एक दिले. त्यासाठी मेन म्हणजे त्यासाठी पाठवलेत, कारण तो खाईल असं म्हणून. तर आता एक दिले तर त्याच्याजवळ बसून भरवायचं असं. गौरांची म्हणजे हे झाले ना, अशी तब्येत एकदम खराब झाली, बिलकुल लक्ष नाही, नुसतं मारामारीवर लक्ष. आणि हे बघा, हे बघा कुठं चालले बघा.
कुठं चालला तू, कुठं चालला? ए गंडी, ए गंडीशी बबलू, कुठे चाललास तू? तर आज आहे हिरवा कलर. तर आज साडी नाही लावत, नेसत. माझ्याकडे ड्रेस आहे तोच घातला. आणि सोडायला पण आज मी नाही जाणार, भाऊंनाच सांगेल. आता मला तो पार्सल अनपॅक करायचा आहे. आता यांना पण आज किती टाईम होते किती नाही बघू, त्याच्या अगोदर मीच बोललो काढून घेते, कारण मी तर एवढा पसारा झाला आहे ना, माझ्या साड्या बिड्या त्या बास्केटमधनं पडल्यात, तर म्हणजे एकदम पसारा झाला, खूपच डेंजरवाला पसारा झाला. तर आता मी ह्या करंजा खाऊन घेते. झाले माझा चहा पिऊन आणि बघत बसलाय फोन. औ कसा कशा करते, कशा करते रे तू? आऊ करते, आऊ करते. <laughs> गंडू आहे तर गंडू. आता याची मालिश करते जरा. 2-3 दिवस तेल नाही लावायला भेटला. काल धुरी दिली ना, खूप म्हणजे खूप बरं वाटलं त्याला, खूप बरं वाटलं. बघू आता पण मी थोडंसं द्यायचा प्रयत्न करेन. झोपला पण मस्त. मी पण काल अशी झोपली ना, खतरनाकवाली झोपली. आणि जसं मी सांगते गौरांचं की गौरांश एवढा मस्ती करतो तेवढा मस्ती करतो, पण सगळीच मुलं मस्ती करतात आताच्या जनरेशनची. पण एक असतंय ना आई बाबाला की <laughs> एवढा आपलाच कसा मुलगा मस्ती करतोय, तर त्याच्यामुळं थोडा त्रास होतो, बाकी काय नाही. बाकी चालायचंच दोघांना सांभाळायला. आहे ना शंडडी, आहे ना शंडडी, आहे ना शंडडी, आहे ना शंडडी. चला मी आता याची मालिश करून घेते. याची सुद्धा आंघोळ करते. पाणी ठेवते बेला, त्याला आंघोळ्या पाठवणार आहे. तर चला कंटिन्यू ना. मी आज व्लॉग काय बोलतात शूट करायचा नव्हता मला, पण बोललो चला करूया म्हणून. आजसुद्धा 9 दिवस. तर आज आईसुद्धा जाणार होत्या महालक्ष्मीच्या दर्शनाला, आई आणि कोळंबकर काकी. तर त्यांचंसुद्धा राहिलं जायचं. ही बाबडा चिकेली चिकेली थांब. आई उठलेला सुद्धा 5:30 वाजता, पण राहिलं. चला आता मी खाऊन घेते आणि याचं सगळं उरकून घेते. मग बघा पलटी व्हायचा केवढा प्रयत्न चाललाय. काय करायचं आहे? होतंय का? होतंय?
चला मंडळी, वाजलेत 4:30 आणि हे बघा कसं बघते इथं मस्त. याने सुद्धा झोप घेतलेली आहे आणि मी सुद्धा झोपले थोडीशी. गौरांश गेलो आहे स्कूलला, तर आता त्याला आणायला भाऊ जातील. आता याच्यासोबत खेळ बघा. आहू आहू, बघ कसं बघतोय, बघ कसं बघतोय. बघायचे नाही, फोन ना बघायचा. गंडू गंडू ए गंडू, का बघते? कोण दिसते ले? कोण दिसते? कोण दिसते? बबडू दिसते, बबडू दिसते. हं? हं, हं, हं. टाटू बापू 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 बघत बसलाय. प्यापू ये प्यापू प्यापू म्हणजे प्यापू. अरे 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 अरे. एक झोपलंय मांडीवर, एक झोपतोय पाळण्यात, असं चाललंय. याला गौरांशला असं वाटतंय मला की कावीळ झाले 100%, कारण सारखा झोपतंय आल्यापासून आणि कधीच नाही शाळेतून आल्यावर कधीच झोपणार नाही तो. पण आता झोपतंय आणि कडाकड जांभया देते ना रे. हं? कडाकड जांभई. अवतार बघ, तोंड एवढूसं झालंय मस्त्या करून मार खाऊन आणि आता आजारी पडून जेवत नाही नीट, काय नाही. हं? आता हातपाय नाही धुतले, काय नाही धुतले. आता थोडासा अभ्यास करशील ना? हा, सेवनची स्पेलिंग झाली पाठ तुला? झाली? बोल. झाले, बोल. गोंडू बघ कसं बघत बसलाय. ए गोंडू, ए गोंडू, झोपा आता, आता झोपा. आ. चला तर मंडळी, वाजले आता 8 वाजायला आले आणि लोक आई आणि बाबा गेले भाजी आणायला. आणि चपात्या वगैरे कधीच झाल्यात. गौरांश झोपलाय. जसं मी बोललो तुम्हाला की कावीळसारखं हो वाटतंय, पण ते आमच्याकडं बघतात ना, त्यांनी त्या बोलल्या की डोळे तर पिवळे नाही वाटत, पण मला 100% तेच वाटतंय. झोपतोय वगैरे. तर मग उद्या जाऊ हात धुवायला, बघूया कसं वाटतंय त्याला. हात धुतले म्हणजे जरा, आणि खात पण नाही बरोबर, त्याच्यामुळं जरा हात धुवलेले बरे. आता तो उठलाय, तो आपला खेळतोय मस्त. वाळत कपडे लावलेत मशीनला एका साईडला, पाणी भरलंय. आता आई भाजी काय आणतात काय माहिती. गाणी लावूया, तो वरडायला लागला.
बघा, झोपलाय तिकडं आणि बाळती लावले सुकायला. अजून आरती नाही तर मला नाही तर आता हे लोक नंतर करणार आहेत आरती, म्हणजे आल्यावर बोलल्यात आई. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? पलटी व्हायला होत नाही. हा एक झोप झाली आमची. ये पप्पा कधी यायचे? पप्पा भूक लागली आता, है ना, है ना सोनू? चला आता ब्लॉगमध्ये आज काय दाखवायला भेटतच नाही, जसं आहे तसं मी टाकते. बघू आज पार्सल, आजचा तरी मुहूर्त निघाला तर बरं पार्सलचा, कधी निघतोय तर. बघा आरती चालू आहे. झोपते. नीट बस, नीट बस, नीट बसून खा. बसून पटापट चावायचंय, अजून एवढं संपायचंय गौरान. लवकर लवकर खा, चाव पटापट पटापट. आणि बसून राहा ना, बसून टेकून बस ना, मग असं कशावर राहील.
मम्मा.
उठ उठ पटकन. चल थोडीशी चपाती. बघा गौरांशला कसा गेम घेतलाय बघा पप्पानी, नुसतंच. आता तो शाना वागणार आहे का?
हा.
वागणार आहे. पहिलं भेटायचंय. काय पप्पा आहे.
ए दे.
बघू थांब ना, बाजू हो ना.
अरे बाबा तो तुला नाही येत असं.
ब्लर कशाला होते रे, ब्लर कशाला होते रे, ब्लर होते.
अरे मम्मा तुला नाही. मला नंबर मिळले.
आता चला अंथरून टाकते मी, आता झोपा गपचूप. मग अशी तर लय पडत होतास. चल हातपाय धुऊ चल आणि झोप. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, नुसती मुठी चुकतय, नुसती मुठी चुकतय.
आई,
मच्छर आलाय बघ. हाय बाबा, 10:45 वाजले.
मला नंबर मिळला.
चला उद्या गौरांच्या सुट्टी आहे तर आराम. गौरांश बजायला चाल, त्याजवळ नको जाऊ.
मला गेम भेटला म्हणून.
शाणा आहे तू. चला चला, त्याजवळ नाही जायचं, उठा उठा. चला पार्सल खोलायचा मुहूर्त निघालेला
पप्पा,
हे पार्सल जरा तिकडे सरकव पहिला.
आहे.
आता ये ना मी बॉक्स नाही
जरा उचला ना त्याला,
हे बघ,
याच्यामध्ये टाक.
आता मी कशी उचल.
पकड बाळा, हे पार्सल पहिला तिकडे सरकू दे.
आणि इकडं करा.
माझं लाडाचं पार्सल आहे ना हे.
<laughs>
माझा सोनू आहे तू.
आणि पाणी
तू पण बघा तिथून, इथून तू पण बघ आम्ही कसं खोलतोय ते बघ. काय बघशील ना?
चलो बघू कसा आहे तो.
मी नाही बघणार.
ए बाळा, तुला ताप आलाय ना, का त्यापासून हे करतो तू?
असते कपडी कपाट.
पप्पा, मी नाही बघणार.
अरे इथं ये ना. अरे त्याच्या अंगावर येशील ना?
या साईडला इकडे तू इथे इथे माझ्याकडे. कैची कुठे आहे?
इथं बस, इथं बस.
Opening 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 opening. <laughs> बघू कसा होता. इथं बसला पाहिजे. मेन म्हणजे ना एवढं गिचमिड झालेलं इथं, त्याच्यामुळं.
ए गौरव, त्यापासून लांब, तुला ताप आलाय ना रे बाळा, लांब राहा त्यापासून.
गौराज तोड नको.
तोंडूला माझ्या.
त्याच्यामुळं असं वाटतं की लवकर ओपन करावं आणि लवकर मी सेट करावं तिथं.
पप्पा, मी इकडला थोडा
हे बोलतात डायरेक्ट दसऱ्याला खोल.
हात काढ.
तोडलेला.
दसऱ्याला खोलून काय करायचं? नवीन गाडी घेतली दसऱ्याला खोलायला.
अशी गाडी बिडीच्या भानगडीत नाही. मर्सडीज एक घेतली तेवढीच बाद झाली.
बिंदी हो.
तिचीच पार्टी अख्खं गाव मागायला लागलंय. त्या मर्सडीजचीच पार्टी अख्खं गाव मागतंय. जसे काय मी खरोखरच घेतले.
गौराज गौरांश बघू आता सुधारतोय का तो. गेम घेऊन दिलाय, नाही सुधारला ना परत द्यायचा तो गेम,
ए त्याच्या बेंबीतले का मळ खातो.
परत द्यायचा गेम. हे जरा हे कळत आहे. तो दुसरा मागवतो ना कापडाचा आणि पुरा
हे बघ, हे असं आपटायचं ठपाक आणि लगेच ते कपाट दिसणार असं असं रील बनव.
हा <laughs>
अरे हे उचल ना, त्याच्यावरतीच पाय देऊन नाचताय तुम्ही लोक. त्याची
आपटा मग असू दे मग, चांगलेच पाय माझे, माझे पाय चांगले, आम्ही जाऊन आलो.
माझे
आबा अरे मी बनवू तर दे. तर हा बघा मस्त कलर आलाय, रेड कलर, ब्ल्यू कलर होता त्याच्यात, रेड आलाय.
काय कुठला
जाऊ दे चला.
पहिला वरचा कुठला याचा असं आहे
हा कुठला पण, हा सेम आहेत ते,
नाही.
या डांगा खाली लावायचा.
हा सेम आहेत. असे 6 कप्पे आलेत आणि मस्त मोठे आहेत.
ओ या डानाली बट्टा
हे असे अर्धवट अर्धवट आलेत म्हणजे असं.
पोलीस कार.
दिसण्याची बाजू
चलो बघूया आता, एकदाचा मुहूर्त निघाला. याचं काय चाललंय बघा, बॉक्समध्ये बसायला लागलाय.
पोलीस मम्मी, पोलीस काय आलाय माझ
आणि याचं एक वेगळंच खेळ आपलं चाललंय मस्त तिकडं वरती बघून.
पोलीस कार भीम भीम
अरे बघ,
पडला.
मग प्याला गेम घेतल्यापासून ताकद आली तुला.
हा ताकद आली. झोपा काढत होता नुसता, खारे खारे कसं भरवलं बघितलं. आणि आता ग
खाल्ल्यामुळे ताकद आली, खाल्ल्यामुळे सर्व.
शाळेत पण काय खाल्लं नाही. आता का उद्या कावेळ उतरायला जायचंय, झाले असं वाटतंय, बघू. गौराज अंतरून कुठं झालाय बघतो.
बघ ना.
हे सगळं अटॅच करायचं आणि मग लावायचं. तिथं बसेल तर बरं होईल.
तिथे रे मम्मा.
बसेल का हो? नाही बसणार का तिथं? ना आतमध्ये
मम्मा, इथं आम्ही माझ्या बॉक्स ठेवला खाली.
असं उभं करणार का उलट लावून? चलो मस्त
मम्मा,
हे कशाला दिलं?
बऱ्यापैकी आहे ते. खाली खालच्या याच्यावर लावायला
इथं खाली इथं लावण्यासाठी हे ब्लॅक.
चालू केलं. दाखव पप्पाने, बघ केवढं बसवलंय ते कवर.
ते वरचा दांडा काढायचा लगेच रप रप फटक्या आणायच्या आणि ते ठेवून द्यायचं असं.
चालू आहे का नाही?
हे बघ, निघते लगेच.
नीट बसवा ना.
बसवलं घे. किती रुपयाचा खेळ आहे ह्यो?
ते बघा, तिकडून निघालंय.
कितीचा खेळ आहे ह्यो?
तिकडं.
कुठं तिकडं? काय नाही.
झालेला आहे.
हे बघ, फाटलाय.
हा.
तो फाटलाय वैद्य.
मम्मा, याच्यामध्ये बुक पण ठेवली होतं.
शिलाई निघाले ते.
माझं काम संपलं, आता मी तुझा.
हे बघ ना मम्मा, याच्यामध्ये ठेवलं
खाली करा नाही,
हा काय,
होतं.
असं कर गौरांसमोर.
आता मी तुझा, माझं काम संपलं, आता आपण दोघं खेळू.
ते काय
बम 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 बम.
चिन चिन चिन.
आणि हे समोरून चेन खोलायची.
माझं थोडंसं फेसबुकचं काम बाकी आहे, मी जाऊन ते करू का पहिले तुझ्यासोबत खेळू.
ए गौरांश, थांबणार आहे.
एक मिनिटात करून येतो, बाकीचं मी नंतर करेन.
एक त्याचं पार्सल तर खोललाय, ते शिलाई निघाले ते राहू दे.
छोटूस म्हणजे छोटूसं काम आहे ना, गोंड असतो त्यातनं लहान काम, ते करून येऊ मी. हा, येऊ काय करून?
खोल असं, खोल खोल, हां खोल.
थांब.
तर हे असं आहे.
काय ओ
बघू आता
इथून असतं
ला ला ला
कसं आलंय,
त्याला.
ला पा ला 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 ला.
किती टिकते, कसं आलंय.
आणि
आता मेन म्हणजे याची पुस्तकं वगैरे हे सगळं आणि इकडचा पसारा मेन हे करायला. पण आता मला टेन्शन आलंय की हे इथं बसलं पाहिजे.
मम्मा, टेंट हाऊस सारखं वाटतं. त्याच्यामध्ये मी जाणार आहे.
बघूया.
बम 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 बम.
गौरांश.